कथेचे नाव आहे धागेदोरे नात्यांचे. या कथेच्या लेखिका आहेत कोमल दगडे. तर या संपूर्ण कथेचे श्रेय त्यांनाच जाते. चला तर मग करूया कथेला सुरुवात. आई, मला एकत्र कुटुंबात नाही लग्न करायचं. किती वेळा सांगितलं, त्या आलेल्या स्थळाला नकार दे. आयुष्यभर स्वयंपाक, धुनी भांडी करूनच माझं आयुष्य जाईल. एकत्र कुटुंब म्हणजे सारखी भांडणं, एकमेकांविषयी गॉसिप, त्यातून तिरस्कार, यातून मानसिक संतुलन बिघडणार. काम सुनेनच करायचं, बाकीचे आयते खाणार, त्यातून पुन्हा काहीतरी चूक काढून सुनेलाच दोष देणार. मला नाही जायचं अशा ठिकाणी, मीनाक्षी आईला म्हणाली. आई, अगं एकदा विचार कर. एकत्रित कुटुंबातही किती आनंदी होते लोक. एकमेकांच्या विचारांचाही आदर करत होते. घरातील स्त्रिया एकमेकींशी किती आपुलकीने वागत होत्या. त्यांनी तुला पसंत केले. मला तर मनानं खूप चांगली वाटली माणसं. माझ्या मैत्रिणीने त्यांच्याबद्दल सांगितले. खूप माणसं चांगली आहे. स्थळ जाऊन देऊ नकोस असं ती म्हणाली. मुलीचं कल्याण होईल. मीनाक्षी मध्यमवर्गीय कुटुंबात वाढलेली स्वविचारी मुलगी. तिच्या बाबांची साथ आईला खूप कमी लाभली. मीनाक्षी दिसायला सुंदर, नाकी डोळी रेखीव, आत्मविश्वासू. समीर आणि त्याच्या घरातील लोकांना पाहताच आवडलेली होती. मीनाक्षीला मात्र एकत्रित कुटुंबात अजिबात राहायची इच्छा नव्हती. आईचं बोलणं झाल्यावर मीनाक्षी नाही म्हणाली, मला नाही करायचं लग्न त्या घरी. त्यापेक्षा मला माझा राजा राणीचा संसार हवाय, ज्यामध्ये मी माझ्या मनाची राणी असेल, कुणाची कटकट नाही. मला हवा तसा मी संसार करेन. आई, अरे बाळा, मीही तुला एकत्र कुटुंबात दिलं नसतं, पण तुला खूप समजून घेतील त्या कुटुंबात. तुला हवं तसं स्वातंत्र्य मिळेल. खूप काळजी पण करणारी लोक आहेत ही. आईने एकटीने कसं आयुष्य घालवले बघतेस ना, त्यामुळे तू एकदा विचार कर. साथ देणारी माणसं आहेत. एकदा विचार करावा अशी माझी इच्छा आहे. तुझं मन नक्कीच जपतील. आईच्या सांगण्यावरून मीनाक्षी तयार झाली. आईचं मन मुलांसाठी तुटत असतं, त्यांचं चांगलंच व्हावं अशी आईची इच्छा असते. मीनाक्षीला त्या लोकांनी लग्नाआधी घर पाहण्यासाठी बोलावलं होतं. जाताना सासूबाई आवर्जून सांगून गेल्या होत्या. मीनाक्षी आणि तिचे घरचे मंडळी, काका, मामा, आत्या तिच्या होणाऱ्या सासरी गेले. त्यांचं खूप छान स्वागत केलं. त्यांना मुलीकडचे आहेत असं वाटलंही नाही. चहा, सरबत, नाश्त्यानंतर मोठ्यांची चर्चा सुरू झाली. सर्वात मोठे वडीलधारे असणारे केशवराव म्हणाले, मीनाक्षी, आवडलं का तुझं घर? तुला काही शंका असेल तर विचारून घे. मीनाक्षीने फक्त मान डोलवली. तुला एक सांगतो, या घरात सगळ्यांना स्वातंत्र्य आहे, त्यामुळे एवढं मोठं कुटुंब टिकलं आहे. त्या दिवशी मोजकीच माणसं तुला पाहायला आली होती. तुला सर्वांची ओळख करून देतो. मीनाक्षी फक्त ऐकत होती. सगळ्या जावा चांगल्या शिकलेल्या होत्या. जॉब सांभाळत गृहिणीपद सांभाळत होत्या. एकमेकींना मदत करून वेळेचे मॅनेजमेंट सांभाळत होत्या असं मीनाक्षीच्या लक्षात आलं.
या घरात कुणालाही बंधने नाहीत, त्यामुळे अजूनही एकत्रित गोकुळ नांदतंय, त्यामुळे अजून एकत्रित चूल आहे. त्यानंतर मीनाक्षी आणि तिचा होणारा नवरा समीरला एकत्र बोलायला पाठवलं. समीरने आधी बोलायला सुरुवात केली. आवडली का माझी फॅमिली? मीनाक्षी, हो, खूप छान आहे फॅमिली. तुम्ही पाहून गेलात तेव्हा मला एकत्रित कुटुंबात येण्याची इच्छा नव्हती, पण आता तुमची फॅमिली पाहून माझे काही गैरसमज दूर झाले. बोलता बोलता सगळा वाडा समीरने मीनाक्षीला फिरून दाखवला. समीर, तू आल्यावर अजून कळेल माझी फॅमिली तुला. माहेरही वा जाऊ वाटणार नाही, एवढं प्रेम देणारी माणसं आहेत. दोघांच्या गप्पा झाल्या की ते दोघे बाहेर आले. केशवराव म्हणाले, सुनबाई, वाडा आवडला का आमचा? मीनाक्षी, हो, खूप छान आहे. कोणीतरी एकाने देण्याघेण्याचं विचारलं. केशवराव म्हणाले, आम्हाला काही नको, तेवढे नारळ आणि मुलगी द्या. तुमच्या इच्छेने मुलीला काही करायचं असेल तर करा. लग्नाची तारीख आणि त्याचं नियोजन करूनच मीनाक्षी आणि तिचे घरचे निघाले. मीनाक्षी घरी आल्यावर समीर आणि त्याच्या घरातील लोकांचा विचार करत होती. एवढी श्रीमंत असूनही एकोपा किती त्यांच्यात. श्रीमंत असूनही गर्व तर अजिबात नव्हता. समीर मनाने खूप छान होता, तोही तिला आवडला. काही महिन्यातच दोघांचे लग्न थाटामाटात पार पडले. मीनाक्षीला अजिबात वाटले नाही ती या घरात नवीन सून म्हणून आली आहे. तिला भरभरून मिळालेल्या प्रेमाने तिने सर्वांना आपले केले. आज किचनमध्ये तिचा पहिला दिवस. गाजरचा हलवा करायचा तिने ठरवलं. त्यावर तिला प्रत्येकाने काही ना काही मदत केली. कोणी गाजर किसून दिलं तर कोणी बदाम, काजू चिरून, अशा प्रकारे सर्वांनी मिळून काम केलं. हलवा खाल्ल्यावर मीनाक्षीचं तोंड भरून कौतुकही झालं. दुसऱ्या दिवशी मीनाक्षीला अचानक चक्कर आली. ते लग्नामध्ये झालेल्या धावपळीमुळे अशक्तपणा आला होता. ज्यावेळी तिला जाग आली तेव्हा अवतीभोवती तिच्या सगळे टेन्शनमध्ये उभे होते. सासूबाई तिच्यासाठी गरम सूप घेऊन आल्या. सगळ्यांना पाहताच ती उठून बसली. तिला सगळ्यांनी आराम करायला सांगितला. तब्येत कशी आहे चौकशी केली. रात्रभर तिच्याबरोबर रूममध्येच बाकीचेही झोपले होते तिच्या काळजीपोटी. हे तिला जेव्हा समजलं तेव्हा तिच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. आज विणलेल्या प्रेमाचा एका धाग्याने किती मजबूत आणि टिकाऊ नात्याचे दोरे विणल्याचे तिच्या लक्षात आले. एकत्र कुटुंबाविषयीचे तिच्या मनातील मळब आज पूर्णपणे नाहीसे झाले.